गणपतीचे ना? मातीच आहे नाही, पीओपीच आहे.
सांगायला.
अ, यावर्षी जो आम्ही गणपतीसमोर जो देखावा उभा केला आहे त्या देखाव्याचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. अ, यावर्षी जो अ, दहशतवादी जो हल्ला झाला होता पहलगाममध्ये, त्याच्यावर आधारित हा देखावा उभा केलेला आहे. पण त्यात प्रामुख्याने अ, सिंदूर हे जे ऑपरेशन जो ऑपरेशन झालं आहे त्या सिंदूरवर आम्ही खास करून भर दिलेला आहे की सिंदूरचं महत्त्व काय आपल्या सांस्कृतिकदृष्ट्या, ते आम्ही या कार्यक्रम या देखाव्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमचं नाव काय?
पूजा आकाश वैती.
ओके. अ, पूजाजी, काय सांगणार नेमकं एकंदरीत जी तुम्ही कशा पद्धतीनं देखावा साजरा करता, त्या देखाव्याचं नेमकं महत्त्व काय आहे आणि तुम्हाला काय सा त्याच्यातून सांगायचं?
दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आमच्याकडे गणपतीजी विराजमान झालेले आहेत. ह्या वर्षीचं आमचं टॉपिक आहे ऑपरेशन सिंदूर. मेन म्हणजे आमचे जे सासरे आहेत भगवान वैती आणि शैलेश वैती यांची पूर्ण ही संकल्पना आहे आणि सगळे घरातले फॅमिली मेंबर्स याच्यामध्ये खूप मेहनत करतात, खूप हॅपी आणि एक्साइटमेंट होऊन सगळे इन्वॉल्ड असतात त्याच्यामध्ये. तर ऑपरेशन सिंदूर या माध्यमातून आम्ही हे सांगतो की जसं सिंदूर ही हिंदू धर्मामध्ये शक्ती, संरक्षण आणि विश्वासाचं प्रतीक आहे, त्याचप्रमाणे इकडे ऑपरेशन सिंदूरमध्ये सिंदूर म्हणजे आपल्या सैनिकांचं बलिदान आहे, जवानांचं शौर्य आहे आणि सगळ्या नागरिकांच्या रक्तात ही ही शक्ती आहे हे दाखवू इच्छितो. तर हेच गणपती बाप्पांना हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे की हे सगळे दुष्ट शक्तींचा नाश हो आणि दहशतवाद जे आहे आपल्या देशामध्ये लवकरात लवकर संपो.
किती दिवस तुम्ही याच्यासाठी मेहनत करतात आणि ती मेहनत कशी वाटून घेतात?
ऑलरेडी म्हणजे एक मंथ आधीपासून त्याची मेहनत चालू होती. आमचे जे भगवान वैद्य आमचे सासरे आहेत ते सगळं सगळ्यात आधी सुरुवात करतात स्क्रिप्ट रायटिंगपासून. तर स्क्रिप्ट रायटिंग होते, डायलॉग डायलॉग रायटिंग होते, नंतर स्टॅच्यू बनवले जातात, म्हणजे वेगवेगळे मटेरियल वापरून. हे स्वतः हे इकडे जे जे काही डेकोरेशन तुम्हाला दिसते सगळं घरी बनवलेले आहे फॅमिली मेंबर्सनी. अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळे इन्वॉल्ड असतात त्याच्यामध्ये. कलरिंग, पेंटिंग सगळं काही तेच करतात.
तुझं नाव काय?
लोना कसोटी.
ओके. ना, काय सांगशील, काय बनवलंय तुम्ही देखाव्यामध्ये?
ऑपरेशन सिंदूर.
ओके. काय काय आहे त्याच्यात?
मिसाईल मशीन आणि मोदीजी आणि छावा.
ओके. आणि ते काय बोलतात त्याच्यामध्ये? काय सांगतात मोदीजी, काय बोलतात?
भारत माता की भारत माता की अली से पीकर आतंकवादियों ने धर्म घुसकर हमारी बहनों की मांग का सिंदूर उजाड़ दिया था.
जय. जय.
अब सिंदूर बारूद बन जाता है तो नशीना क्या होता है?